26 जुलैला दुपारी मनपा विभागात मनपा अधिकारी, पोलीस अधिकारीसह अनेक विभागाच्या अधिकाऱ्यांची संयुक्त बैठक घेण्यात आली. या बैठकीत शहरात उद्भवणाऱ्या समस्यांचे निवारण करण्यासाठी चर्चा करण्यात आली. विशेषतः मोकाट जनावरांचा वाढलेला हैदोस, यासोबतच उड्डाणपुलाखालील शेकडोंनी मांडलेला संसार हे विषय घेऊन नियोजन करण्यात आले.
शहरात पावसाळा सुरू असताना याच ऋतूत रस्त्यावर मोकाट जनावरांचा संचार मोठ्या प्रमाणात वाढला आहे. अशात रस्त्याच्या मध्यभागी मोकाट जनावरे ठिय्या मांडून बसत असल्याने अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. अशात आता दक्षता म्हणून यावर उपाययोजनाकरिता शुक्रवार 26 जुलै रोजी मनपा कार्यालयात बैठक घेण्यात आली. मनपा आयुक्त सचिन कलंत्रे यांच्या अध्यक्षतेत इतर विभागाच्या अधिकाऱ्यांची बैठक घेऊन विस्तृत चर्चा करण्यात आली. यावेळी वाहतूक पोलीस निरीक्षक रीता उईके, मनपा पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर सचिन कलंत्रे, सिटी कोतवाली पोलीस निरीक्षक मनोहर कोटनाकेसह अनेक विभागाचे अधिकारी उपस्थित होते.
शहरामध्ये जे काही मोकाट जनावरं आहेत त्याच्यामध्ये त्यांना प्रतिबंध कसा करण्यात येईल आणि त्याच्यावर कारवाई कशा पद्धतीने करण्यात येईल याच्यावर विस्तृत विवेचन झालं आणि त्या अनुषंगाने आता ठरवण्यात आलं आहे की पोलीस विभाग व महानगरपालिका या दोघांच्या संयुक्त कारवाया ह्याच्यामध्ये होतील आणि जी जनावरं मोकाट आहेत तर त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल. याकरता आवाहन करण्यात येत आहे की जे शहरामध्ये विविध गोठे आहेत आणि ज्यांची स्वतःची जनावरं आहेत, गाई, म्हशी आणि इतर जनावरं जी आहेत, तर त्यांनी आपापली जनावरं कृपया रस्त्यावर सोडू नयेत अशी त्यांना विनंती करण्यात येत आहे. मोकाट कुत्र्यांच्या संदर्भात सुद्धा विविध विषयांवर चर्चा झाली आणि त्या अनुषंगाने कशा पद्धतीने कारवाई करता येईल ह्यासुद्धा आपण आता रणनीती ठरवलेली आहे आणि त्या दृष्टीने आपण आता प्रयत्न करणार आहोत.
आज माननीय आयुक्त यांच्या अध्यक्षतेमध्ये शहरामध्ये जनावरांच्या उपद्रवासंबंधी जे काही नियम आहेत किंवा जनावर पाळण्यासंबंधी जे काही नियम आहेत त्या संदर्भाने जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त कार्यालय तसंच जिल्हा परिषद कार्यालय तसंच जिल्हा दुग्ध व्यवसाय विकास अधिकारी यांच्यासोबत आणि पोलीस विभागासोबत एक समन्वय बैठक होती की ज्यामध्ये मोकाट जनावरांवर नियंत्रण आणण्यासाठी काय उपाययोजना करता येतील याबाबत एक चर्चा होती आणि एक बैठक घेण्यात आली. त्या बैठकीमध्ये जे काही नियम महानगरपालिकेने आणि जिल्हा दुग्ध व्यवसाय विकास अधिकाऱ्यांनी दिलेले आहेत त्या नियमांना अनुसरूनच पशुपालकांनी जनावरे पाळावीत, अन्यथा त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करण्यात येईल. कारण मोकाट जनावरांमुळे अपघात तसंच जीवितहानी होण्याची तसेच लहान मुलांना इजा होण्याची शक्यता असल्यामुळे सर्व महानगरपालिकेतील पशुपालकांनी आपली जनावरे नियमानुसार महानगरपालिकेच्या नियमांना अनुसरून पाळावीत, जेणेकरून त्यांना दंडात्मक कारवाईला समोर जावं लागणार नाही.